या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
तिला हे करू नको आई, आई बस बस बस.
घालू का? घालू का आता?
आई तसं नको.
थांब रे.
मित्र हो, आज आम्ही तुम्हाला एक आश्चर्यकारक आणि प्रेरणादायी घटनेबद्दल सांगणार आहोत, जी सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. पुण्यातील मुळशी तालुक्यातील कासार आंबोली गावात राहणाऱ्या सत्तर वर्षीय शकुंतला सुतार यांनी केलेला धाडस पराक्रम पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शकुंतला सुतार यांनी आठ फूट लांब बिनविषारी धामण सापाला अगदी निर्भयपणे पकडलं आणि तो गळ्याभोवती गुंडाळलाय. ही घटना घडली तेव्हा त्यांच्या घरात हा साप शिरला होता, पण सर्पमित्राला बोलण्याऐवजी किंवा घाबरून जाण्याऐवजी शकुंतला यांनी स्वतःच सापाला अलगद पकड. हा साप बिनविषारी आहे, उंदीर आणि बेडूक खाणारा धाम, पण भीतीपोटी लोक अशा सापांना मारतात. मला लोकांमध्ये सापाबद्दल जागरूकता निर्माण करायची आहे आणि अंधश्रद्धा दूर करायची आहे, असं मत शकुंतला सुतार यांनी व्यक्त केलं आहे. शकुंतला यांचा हा उद्देश केवळ धाडस दाखवणं नव्हता, तर लोकांना सापाबद्दल गैरसमज दूर करणं आणि त्यांच्याविषयी जागरूकता पसरवणं हा होता. त्यांच्या या कृतीचं सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी कौतुक केलं आहे. अनेकांनी त्यांना शेरदिल आजी असं संबोधलं.
तिला हे करू नको आई, आई बस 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 बस. लय नको पोट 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 सावल नाही ना सावली.
घालू का? घालू का? घालू का आता? घालू का?
घाल की.
आई तसं नको आता.
अजून थोडं थोडं हात पुढे जाऊ दे थोडासा अजून थोडा तोंडापाशी. हा बस.
बास चिडली ती.
चिडले जाऊ ते.
थांब रे. अरे थांब रे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे त्याला वाटत.